सकाळपासून ह्या गावात आले ना, नक्कीच मला कोणीतरी पाहिलं, दुश्मनी साधली.
आले. काय केलं?
आज कोणीतरी माझं दूधच उडवलं पाहिजे.
गाई म्हशी का दूध उडायला?
बरं, काय भानगड?
साऱ्यांची जे तर झाली.
झाली.
प्रत्येकीने माठ भरली, बाजार निघाल्या.
बर.
तू तयारी केली किंवा नाही?
मुली सर्व जमा झाल्या?
झाल्या.
सर्वांची तयारी झाली?
झाली.
माठ भरले?
भरले.
बरं, तू काय घेतलं?
मला विचारलं.
तुला?
मला.
हा, तुला.
मला वाटलं का मला?
हा, <laughs> तुला विचारलं, सांग काय घेतलं?
विक्री घेतली चक्का.
विक्रीला?
चक्का.
आहे ना पक्का?
म्हणणं तर घेतलंय चक्का.
असू दे पक्का, नाही तर गर्दीत बसतो धक्का.
तुलाच राहू दे ग, त्यांचा तो धक्का ना बुक्का.
अगं, धक्का खाऊन खाऊन तर मी या गावात घुसली.
बरं केलं.
बर, विकला चक्का.
पायात, हातात, ओठाला, डोळ्यात, गाड्या मग सुटती का मी?
पैंजण, बांगडी, लाली, वंगण. मग हे काळ?
याला काजळ म्हणते.
एवढं काळ?
वय.
बर.
कंपनीत पाहिलंय का?
हा.
या माझ्या नवरीच्या राणे कुंकू लावले.
अरे वा.
गळ्यात एक दाणे घातली.
बरं केलं. <laughs> एक दाणे.
आपण एकच दाणे घालतो.
घालू नको.
का घालू नको?
हा, एक दाणे चांगला नाही.
का बा?
अगं वेड्या मुली, समजा तू एक दाणे घातला, जर का कोणी पाहिला, मारला दणका.
आता कशाचा त्यो?
चोरीचा.
हा का?
एकदा का घर फोडी झाली का पुढं आलं.
हा. काय आलं?
कोर्टन कचेरी. पसरा वाढत चालतो ना.
एक दाणे घालायची नाही.
चुकून बी नाही.
काय घालायचं?
शहाणे असले तर तीन दाणे घाल.
गप्प ये बावळट.
काय झालं?
अगं, मी लहानची तरणी झाली.
बर.
तीन दाणे डोळ्याने पाहिले नाही.
हा हा.
कानाने ऐकले का तीन दाणे असते म्हणून?
अरे अरे अरे, एवढी मोठी झाली तरी तुला तीन दाणी माहित नाही?
नाही माहिती मला.
त्याची ओळख सांगू?
सांग ना.
इकडनं एक मणी.
सोन्याचा.
तसाच इकडनं एक मणी.
सोन्याचा.
आणि दोन्हीच्या मध्ये एक असा लोमटा मणी.
अय लोमती, त्याला काय लोमतं मी म्हणते?
काय झालं? आणि मग?
अगं, पतीच्या नावाचं म्हणे म्हणून म्हणजे डोरलं म्हणतात.
मग त्यालाच आम्ही तीन दाणी म्हणतो.
बघ, साडी नसले जगारा जगारा.
अरे वा, आज तर तू कमालच केली.
काय वा? कसली कमाल?
विशाल साडी नेसून आली.
नाही ना, मी भोगडे कुठे गले गले नागा नागा बंबा.
नाही ग, रोज गोडाऊन घालते ना.
अगं बाई, गाऊन म्हणित जा ना.
काय?
गाऊन गोडाऊन झालं माझ्याकडे इकडं.
गाऊन?
गाऊन.
मला काय वाटलं, इथून तिथून मोकळं राहतं त्याला गोडाऊनच म्हणतात.
गाऊन म्हणत्या.
मस्त साडी आहे.
साडीचं नाव आहे.
काय नाव आहे ग?
मैं चुप रहूंगी.
आज ऐकलं बाबा.
काय ऐकलं?
मग चुप पडून गेली.
ऐ बधीर ऐका का मी तुला?
तू बोलली ना.
रंगी बसले का पडून बसले?
मला माहितीये का?
अगं, माझी साडी काय बघते? तुझी काय भारी नरम साडी आहे का?
साडी आहे का ती?
मग काय?
चपारा.
चपारा म्हणजे?
आहे वा.
आहे वा म्हणजे?
ले महादेवची महादेव के मस्त के हुल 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 हुल. ए, काय करती?
साडी पाहते.
साडी पाहते का का कारखाना तपासते का?
होई तो कारखाना पिढो तिकडा, मी साडी बघते.
आता परत हात लावू नको.
झाली माझी तयारी.
बर.
निघाली बाजारला.
हा हा.
मावशी कशी जाते?
का बरं, तुम्ही कमी आहे का?
तुला यायचं नाही का?
तू म्हणली ना मावशी कशी जाते.
पाय ना पडून तुझी पाठ बघ साधी आणि सरळ.
छान, चला या बाई. नमस्कार.
अगं नमस्कार मावशीबाई.
आपण काय घेतलं?
ए मावशी, मी काय घेतला खवा.
हा. अरे वा, श्रृंगार.
श्रृंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
बर. छान. ठीक. अरे वा.
मावशी.